शिराळा विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे पानिपत झाले असून आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मानसिंगराव नाईक यांचा दारुण पराभव झाला. महायुती उमेदवार सत्यजित देशमुख मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. शिराळा विधानसभा मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या लढतीत महायुतीचे भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांचा 22,689 मतांनी पराभव केला. भाजपचे नेते सम्राट महाडिक हे प्रमुख विजयाचे शिल्पकार ठरले आहेत. वाळवा तालुक्यातील 48 गावातही भाजपला चांगली आघाडी मिळाली आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणी गोरक्षनाथ ITI येथे सुरू झाली. सुरुवातीपासून राजेंद्रसिंह नाईक, युवा नेते विराज नाईक मतमोजणीच्या ठिकाणी उपस्थित होते. पहिल्या व दुसऱ्या फेरीत आमदार मानसिंगराव नाईक यांनी आघाडी घेतली होती, तर तिसऱ्या फेरीपासून अखेरपर्यंत सत्यजित देशमुख यांनी आघाडी घेतली होती. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी गावागावात गुलालाची उधळण, फटाके उडवून आनंद साजरा केला. मताधिक्यात वाढ होत होती. त्यावेळी उमेदवार सत्यजित देशमुख व सम्राट महाडिक हे मतमोजणीच्या ठिकाणी दाखल झाले. विजयाची खात्री झाल्याने कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. यावेळी राहुल महाडिक, केदार नलावडे, हनुमंतराव पाटील, पृथ्वीसिंह नाईक, विश्वप्रतापसिंह नाईक, सागर खोत, दिबा पाटील, चंद्रकांत पाटील आदींनी अभिनंदन केले. विजयानंतर शिराळा मतमोजणी ठिकाणाहून भव्य रॅली काढण्यात आली. सत्यजित देशमुख म्हणाले, महायुतीने केलेल्या पथदर्शक कामाची पोहोच मतदारांनी दिली आहे. विद्यमान आमदारांचा निष्क्रिय कारभार, हुकुमशाही, दडपशाही जनता कंटाळली आहे. सम्राट महाडिक, जयराज पाटील, राहुल महाडिक, पृथ्वीसिंग नाईक, रणजित नाईक, आमदार सदाभाऊ खोत, केदार नलावडे आदी कार्यकर्त्यांच्या एकीमुळे हे निर्णायक यश मिळवले आहे. यापुढेही एकसंघपणे काम करू. जो विश्वास आमच्यावर जनतेने टाकला आहे तो विश्वास आम्ही विकास कामातून पूर्ण करू. विकासाची गंगा खेचून आणणार आहे. व्यक्तिगत व सार्वजनिक विकास साधून मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आम्ही संघटन केले. विरोधकांचा डबल ढोल समाजाला मान्य झाला नाही. विरोधकांनी जनतेचे मालक म्हणून काम केले, तर लाडक्या बहिणींनी आम्हाला आशीर्वाद दिला. विविध सरकारी योजना राबवण्यात आल्या. आम्ही एकत्रितपणे काम केले. शिवसेनेने चांगले काम केले. विनय कोरे यांची मोठी मदत झाली. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख, स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांनी मतदारसंघाची सेवा केली. आम्ही सर्वांनी हा वसा पुढे चालू ठेवला आहे. विरोधकांना आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. साखर सम्राट यांचा जनतेला तिरस्कार आला आहे. वाकुर्डे बुद्रुक उपसा जलसिंचन योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. वारणा डावा कालवा लिफ्ट योजना पूर्ण करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. संभाजी महाराज स्मारक पूर्ण करणार आहे. शिराळा येथील नागपंचमी उत्सव परंपरेप्रमाणे सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून प्रयत्न करून सुरू करणार आहे. शिराळा पर्यटन विकासासाठी प्रयत्न करणार आहे.
किंगमेकर सम्राट महाडिक म्हणाले, माझी झालेली बंडखोरी, त्यातून आलेली नाराजी, परत घेतलेला माघारी अर्ज हे फक्त पक्षश्रेष्ठीच्या आदेशाने केले आहे. आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आम्ही कायम एकनिष्ठ राहू. सत्यजित देशमुख यांच्या विजयात वाळवा तालुक्यातील 48 गावांचा मोठा वाटा आहे. शिराळा व वाळवा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी अगदी शिलेदारासारखे काम केले. आम्ही केलेल्या कष्टाचे चीज झाले. खुंदलापूर या चांदोली अभयारण्यालगतच्या गावात मानसिंगराव नाईक यांना एकही मत मिळाले नाही, तर या गावात सत्यजित देशमुख यांना 228 मते मिळाली. मतमोजणीच्या ठिकाणी आटपाडी येथील तलाठी भाग्यश्री चव्हाण यांना चक्कर आल्याने त्यांना तातडीने रुग्णवाहिकेतून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. शिराळा विधानसभेसाठी 6 उमेदवार रिंगणात आहेत. उमेदवार निहाय पडलेली मते पाहू. 1 भाजपा सत्यजित शिवाजीराव देशमुख 1,30,738. 2 शरद पवार पक्ष मानसिंगराव फतेसिंगराव नाईक 1,08,049. 3 बहुजन समाज पार्टी गौस बाबालाल मुजावर 596. 4 अपक्ष अनिल रंगराव आलुगडे 2265. 5 अपक्ष जितूभाऊ शिवाजीराव देशमुख 1066. 6 अपक्ष मानसिंग ईश्वरा नाईक 472, तर नोटा 664 मते मिळाली. टपाली बाद मते 331.
कोणता म्हणतो येत नाही, कोणता म्हणतो येत नाही, सम्राट बाबांचा
पैसा तुमचा.
सम्राट बाबांचा, सम्राट बाबांचा.
आता शिराळा मतदारसंघाचा निकाल काय लागेल ह्याची फार उत्सुकता या मतदारसंघामध्ये आणि संबंधित जिल्ह्यामध्ये होती आणि राज्याचं सुद्धा राज्य नेतृत्वाचं सुद्धा लक्ष या शिराळा मतदारसंघाकडे होतं. कारण माझी असलेली बंडखोरी, झालेली बंडखोरी, त्याच्यातून माझी नाराजी दूर झाली, त्याच्यातून आम्ही सत्य देशमुखाच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि आता आपण बघितलं की निकाल बाहेर यायला लागले, तर आता अंतिम निकाल फक्त बाकी आहे. आता जवळजवळ 20,000चं मताधिक्य सत्य देशमुखांनी घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर वाळवा तालुक्याचा मोठा वाटा यामध्ये दिसतोय आणि गेले आम्ही 4 वर्ष सत्य देशमुखांना आम्ही एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीसाठी या मतदारसंघामध्ये काम करत होतो. घराघरामध्ये कमळ रुजवलं होतं आणि आमच्या दोघांचं कष्टाचं फळ आता आम्हाला मिळताना दिसतंय. हा विजय आम्हाला मिळायला लागलेला आहे आणि आम्ही महाडिक गटाने कोणती भूमिका आतापर्यंत घेतली तर ती प्रामाणिकपणे बजावलेली आहे. आणि आपण आता बघताय की जी घोषवाक्य या मतदारसंघामध्ये आहे, जेथे वनश्री तेथे विजयश्री, हे सत्य असता सत्य हे पुन्हा एकदा झालेले दिसते. महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं कष्ट वाळवा तालुक्यात सुद्धा मताधिक्य आम्हाला मिळताना या ठिकाणी दिसते. त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
की
14 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 20,000चा मताधिक्याचा टप्पा आपण गाठलेला दिसतोय आपल्याला. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की हे आमचे एकीचं बळ आहे आणि निश्चितपणानं आम्ही सर्वजण एकीनं लढल्यामुळं या ठिकाणी चांगलं यश आम्हाला प्राप्त होताना आम्हाला दिसतंय. गेले 2-3 वर्ष सत्य देशमुख आणि आम्ही घराघरामध्ये कमळ रुजवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच्या काळात बघितलं आपण शिवसेना असेल, आमची रयत क्रांती संघटना असेल, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी आम्हाला एवढं मताधिक्य होताना दिसतंय.
284 शिराळा विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक 2024 13व्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे.
आणि त्याचबरोबर शिराळा तालुक्यामध्ये एक सुप्त लाट तर होतीच, परंतु वाळवा तालुक्यात सुद्धा चांगल्या पद्धतीनं यश या ठिकाणी मतदान आम्हाला दिलेलं आहे.
13व्या फेरी अखेर उमेदवार निहाय पडलेली मते खालीलप्रमाणे: गौस बाबा मुजावर 431, देशमुख सत्यजित शिवाजीराव 98,814,
या ठिकाणी आमची सर्व असणारी सर्व टीम यासाठी कामाला लागली होती आणि नेहमीप्रमाणे जे पूर्वीचे आमचे या ठिकाणी यशामागचे एक वाक्य आहे, जेथे वनश्री तेथे विजयश्री, या पद्धतीने या ठिकाणी वाळव्यातनंही आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे.
मानसिंग भाऊ फतेसिंगराव नाईक 79,808, अनिल रंगराव आलुगडे.
याबद्दलच सर्व मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी आणि लाडक्या बहिणींचं विशेषतः या ठिकाणी आभार व्यक्त मला करायला आवडेल. धन्यवाद.
आता आपल्या 284 शिराळा विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अंतिम आपल्याला आकडेवारी मिळायला लागलेली आहे. आताच्या 14व्या राऊंडच्या मिळालेल्या आकडेवारीनुसार आपण 20,000च्या फरकानं प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पुढं असल्यामुळं आता निर्विवाद विजयाच्याकडं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपली आगेकूच सुरू आहे. हा निश्चितपणे आपल्या महायुती सरकारनं केलेले जे एक निर्णायक अशा पद्धतीचं पथदर्शक आणि व्यक्तिकेंद्रित जे काम आहे त्या कामाची पोचपावती आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. इथले जे विद्यमान आमदार होते त्यांचं निष्क्रिय कारभार, हुकुमशाही, दडपशाही, जुलूमशाही याला विटलेली जनता आणि त्याचबरोबर माझे असणारे सर्व सहकारी, त्यामध्ये माझे बंधू सहकारी सन्माननीय सम्राट बाबा, जयराज दादा, पृथ्वी बाबा, तसेच आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेब या सगळ्यांच्या असणाऱ्या सहयोगानं तसेच शिराळ्यातल्या असणाऱ्या, वाळव्यातल्या असणाऱ्या सर्वच महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या ताकदीच्या जोरावरती हा एक अत्यंत निर्णायक अशा पद्धतीचं यश आम्ही सगळेजण मिळवायच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. निश्चित मी तुम्हाला एवढं सांगेन की आम्ही सगळी मंडळी एक टीम म्हणून काम करणार आहोत. हे जर तुम्ही बघितलं की तर सगळी युवा जनरेशन तुम्हाला दिसते, त्यामुळं उद्याचा असणारा जो बदल आहे तो बदल आमच्या सगळ्यांच्या कामातनं तो तुम्हाला दिसेल. जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आणि एक संघ म्हणून या पुढच्या काळामध्ये आम्ही सगळेजण काम करणार आहोत आणि जनतेने दाखवलेला जो विश्वास आहे तो सार्थ ठरवून महायुती सरकार आता तुम्ही बघताय 2/3 बहुमताच्या टप्प्यापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं उद्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा खेचून आणणार आणि विकासाची गंगा खेचून आणून व्यक्तिगत आणि सार्वजनिक अशा पद्धतीचे दोन्ही विकास साधून या मतदारसंघाचा काया पालट करण्याच्या संदर्भातली आमची टीमची जबाबदारी आहे. माझं टॅगलाईन होती, मी आमदार तुम्ही सर्वजण भागीदार, म्हणजे ही सगळीजण आमची जी आहे ती भागीदार असणार आहेत. आम्ही सगळेजण मिळून हातात हात घालून या पुढच्या काळामध्ये जनतेचा विश्वास सार्थ ठरवू, एवढं मी तुम्हाला अभिवचन देतो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.